Hello guys, welcome to my blog. हे पहा, आज माझा भाऊ मला पकडत आहे. त्याला लई मस्ती लागती खेळायसाठी. हे पहा कसा पकडतोय आणि मी जात नाहीये तर कसा धक्का मारतोय मला, जा म्हणतोय मी तुला पकडेल. हे पहा कसा पळत आहे. आणि हे ह्यो मला कधी सोडतच नाही. ह्यो एक छोटा पॅकेट बडा धमाका आहे. लई मस्ती करतो ह्यो. आणि ही एक आहे छोटी मायरा, ही बी आमच्या मागेच राहते. हे दोघं मला नुसते थकवत असतात.
उठा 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 उठ.
हे पहा आता हे आता आम्हाला हे असा पडला आहे. हे हे दोघं मला कधी सोडतच नाही. So bye bye guys, share, subscribe, like. So आमचे ब्लॉग्स पाहत राहा तुम्ही, आम्ही नक्कीच शेअर करतो नवीन ब्लॉग्स. पहा तुम्ही आता हे माझं, पहा तुम्हीच आता ह्यांचा आवाज येतोय, माझं पिछं सोडतच सोडतच नाही आहे. ह्या पाही मायरा आलती आता, आता ह्या पाही राघू येतोय.
हळूहळू पळ मैया.
सो बाय, नक्कीच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
त्याच्याजवळ नाही जायचं ना.
हे पाय कसे खेळत आहे. हे पाय आता ह्यो आम्हाला सोडून गेला.
बास झालं.